नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हे ऐकल्यावर काही लोक तुमच्यापासून दूर जातील. हे सत्य 90% लोक ऐकू शकत नाही. चला तर मग पाहूया. हे ऐकल्यावर काही लोक तुमच्यापासून दूर जातील. हे ऐकल्यानंतर काही लोक तुमच्याशी बोलणं बंद करतील, काही लोक तुमच्यापासून दूर जातील आणि काही लोक तुमचा तिरस्कारही करतील. पण जर तुम्ही हे सत्य ऐकलं नाही तर आयुष्यभर तुम्ही चुकीच्या लोकांसाठी स्वतःला गमावत राहाल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटचं सत्य 90% लोक सहन करू शकत नाहीत. भाग 1. लोक दूर का जातात? कडू पण सत्य. आपण सगळे एक गोष्ट अनुभवतो, जेव्हा आपण बदलायला लागतो तेव्हा सगळे लोक खुश होत नाहीत, कारण लोकांना तुमचं खरं रूप नको असतं. त्यांना हवं असतं तुमचं कमकुवत रूप, तुमचं होकार देणारं रूप, त्यांच्यासाठी नेहमी अवेलेबल असलेलं रूप. तुम्ही जेव्हा नाही म्हणायला शिकता, स्वतःला महत्त्व द्यायला लागता, स्वतःच्या मर्यादा ठरवता, तेव्हा लोकांना वाटतं हा बदललाय. पण सत्य हे आहे, तुम्ही बदललेले नसता, तुम्ही फक्त जागे झालेले असता. भाग 2. आरशात बघायची हिंमत नसलेले लोक. काही लोक तुमच्यापासून दूर जातात कारण तुमचं अस्तित्व त्यांना आरसा दाखवतं. तुमचं सेल्फ रिस्पेक्ट, तुमचं सायलेन्स, तुमचं कॉन्फिडन्स त्यांना आठवण करून देतं आपण स्वतःसाठी काहीच करत नाही. आणि लक्षात ठेवा, लोक आरशावर दगड मारतात, आपल्या चेहऱ्यावर नाही. भाग 3. तुम्ही सगळ्यांसाठी चांगले राहू शकत नाही. हे ऐका, तुम्ही सगळ्यांसाठी चांगले राहिलात तर स्वतःसाठी वाईट ठरता. जे लोक तुमच्यावर नाराज होतात तेव्हा तुम्ही स्वतःला निवडता, स्वतःच्या पेसला प्रायोरिटी देता. ते लोक खरं तर तुम्ही पूर्वीसारखे वापरता येऊ नये यामुळे दुखावलेले असतात. भाग 4. सायलेन्स म्हणजे कमकुवतपणा नाही. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला रिप्लाय देणं थांबवता तेव्हा काही लोक म्हणतात, अरे ॲटिट्यूड आलाय. पण सत्य हे आहे, सायलेन्स म्हणजे तुम्ही स्वतःला एक्सप्लेन करायचं थांबवले. कारण ज्यांना समजायचं असतं त्यांना एक्सप्लेनेशन लागत नाही आणि ज्यांना समजायचं नसतं त्यांना एक्सप्लेनेशन पुरत नाही. भाग 5. तुमची ग्रोथ सगळ्यांना आवडणार नाही. तुम्ही पुढे जाता तेव्हा जुन्या नात्यांची पकड सैल होते. काही मैत्री संपतात, काही लोक अचानक कोल्ड होतात. का? कारण तुमची ग्रोथ त्यांची इन्सिक्युरिटी बनते. आणि लक्षात ठेवा, जे लोक तुमच्यासोबत चालू शकत नाहीत ते तुमच्यावर टीका करतात. भाग 6. योग्य लोक राहतात, बाकी आपोआप जातात. हे फार महत्त्वाचं आहे. जे लोक तुमच्या सायलेन्सला रिस्पेक्ट करतात, तुमच्या बाउंड्रीज समजतात, तुमच्या बदलाला एक्सेप्ट करतात, तेच लोक खरे असतात. बाकी ते लोक तुमच्या आयुष्यातून गेले म्हणजे नुकसान नाही, ती सुटका आहे. भाग 7. एकटेपणा आणि शांती यातील फरक. काही लोक म्हणतात, अरे तू खूप एकटा झालास. पण सत्य हे आहे, एकटेपणा आणि शांती यात फरक असतो. एकटेपणा दुखावतो, पण शांती बरे करते. आणि कधीकधी शांत राहण्यासाठी काही लोकांना गमवावं लागतं. भाग 8. शेवटचं सत्य. हे ऐकल्यावर काही लोक नक्कीच दूर जातील, पण जे राहतील तेच तुमचं खरं आयुष्य असतं. कारण जे लोक तुम्हाला बदलताना सोडतात ते तुम्हाला यशस्वी होताना सहन करू शकले नसते. जर हा व्हिडिओ ऐकून तुमच्या मनाला थोडीशी पण शांती मिळाली असेल, तर कमेंटमध्ये शांती लिहा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा ज्याला आज ऐकण्याची गरज आहे आणि अशाच सत्यकथा, विचार आणि आयुष्य बदलणाऱ्या गोष्टीसाठी Channel Subscribe करायला विसरू नका.